Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. बाहेर रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला चिकन 65 मिळतं आहे ते चिकन 65 आपण आज घरच्या घरी करणार आहोत. मसालाही घरच्या घरी, मसालासुद्धा आपण आज विकत आणणार नाही. तर रेडी टू कुक जे मसाले मिळते त्याऐवजी आपण आज घरीच करतोय. तर मी इथं पाव किलो चिकन घेतलं आहे, त्याला चॉप करून आणलेलं आहे असं या पद्धतीनं. तुम्ही आणून घरी केलं तरी चालेल. आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता आपण त्यात काय करूया, मीठ चवीनुसार, लाल मिरची पावडर, गरम मसाला, हे सगळे आपण पोह्याचे चमचा जो वापरतो त्याचे सगळे एक एक चमचे आहेत. जिरा पावडर, धना पावडर, हिरवी मिरची, आलं आणि लसूण ह्यांची पेस्ट. आता हे सगळे जिन्नस आपण काय करूया, सगळे एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊया. म्हणजे मॅरिनेट करायचं आहे आपल्याला आधी हे सगळे. आणि हे धुवून घेतल्यानंतर ना यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतले, कारण आपल्याला फ्राय करायचं आहे. पाण्याचा अंश जर राहिला तर आपण जे कोटिंग केलेलं असतं किंवा हे सगळं मसाला लावलेला असतं ते मसाला अजिबात त्याच्या अंगाला चिटकणार नाही. त्यामुळे दक्षता घ्यायची की सुकं एकदम कोरडं कोरडं असं असायला हवं. तुम्ही बघू शकता एकदम हे कोरडं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यात काय करायचं, हे जे मी दही घेतलं आहे, अर्धा कप दही आहे, पूर्ण यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता हे ॲड करू. बघू शकताय तुम्ही एकदम घट्ट दही आहे. दह्यातलं पाणी काढायचं तेही कारण तेच की याचं कोटिंग याला व्यवस्थित बसावं. पाणीदार दही जर असेल तर त्याच्यासोबत ते मसालेसुद्धा, मसाले एकीकडं आणि आपलं चिकन एकीकडं होणार. त्यामुळं दक्षता घ्यायची की दह्यातलं पाणी काढा. आता आपण यात काय करायचं, जे आपण इटेबल म्हणजे खाण्याचं जे कलर असतं ते रेड कलर किंवा डार्क ऑरेंज कलर तुम्ही घेतलं तरी चालेल. लिक्विडमध्ये घ्या किंवा पावडर फॉर्ममध्ये घ्या. आता हे सगळं कलर, आपण हे कलर वापरतोय, नाही वापरलं तरी चालेल, पण आपण Restarunt style करायचं आहे. मुलांना ते टेम्पटिंग जसं रेस्टॉरंटमध्ये असतं त्याच पद्धतीनं टेम्पटिंग व्हायला पण पाहिजे, त्यामुळे आपण यात कलर ॲड करतोय. तर आता याला काय करायचं, मॅरिनेट करायला ठेवायचं. आता एक 10 ते 15 मिनिट आपण याला असंच ठेवूया.
एक 15 मिनिटांच्या मॅरिनेटनंतर आता हे आपलं छान मॅरिनेट झालेलं आहे. आता बाकीचे आपण जिन्नस घालूया. तर इथं 2 चमचे मी तांदळाची पिठी घेतले, 2 चमचे कॉर्नफ्लोअर. सगळे मसाले छान याला व्यवस्थित चिटकून राहतील आणि हा क्रंचीपणा येईल म्हणून आपण तांदळाची पिठी आणि कॉर्नफ्लोअर आणि त्याचबरोबर 2 चमचे बारीक रवा घ्यायचा. आधी जर आपण याच्यासोबत मॅरिनेट करताना घातलं असतं तर ही जी पिठं आहेत ती सगळी भिजून निघाली असती आणि जो कुरकुरीतपणा यात यायचा आहे तो आला नसता. भज्यांसारखं हे फक्त तळून निघाले असते. तर आपल्याला थोडंसं वरचा जो लेअर आहे आपला तो छान असा क्रंची पाहिजे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. मी तेल ही तापत ठेवलेली आहे आणि आता एक एक करत आपण याला छान तळून घ्यायचं. तेल तापत ठेवले, तेलही छान तापलेलं आहे. आपण एक एक पीस असं सुटे करत टाकायचे. एकदम मस्त असं आपलं हे चिकन 65 तयार होत आहे. घरच्या घरीच करायचं. जे रेडी टू कुक म्हणून आपल्याला मिळतं ते एकदम प्रिझर्वेटिव्ह असते. केमिकल्स म्हणा किंवा इतर जे घटक घातलेले असतात ते आपल्या पोटासाठी चांगले नसतात. त्यामुळं घरीच ताजं ताजं करा आणि घरीच खा. मीडियम फ्लेमवर आपण हे छान तळून घ्यायचं. जर हाय फ्लेम केला तर काय होईल, वरचं जे आपलं कोटिंग आहे ते पटकन तळून निघेल आणि बाकीचं आतलं ते तसंच राहील. मग ते कोटिंग सगळं तळून निघाल्यानंतर ते कुरकुरीत होणार नाही. त्यामुळं मीडियम फ्लेमवर आपण हे तळून घ्यायचं. छान व्यवस्थित असं क्रंची आपलं हे चिकन तळून झालेलं आहे. मी काढून घेते आता. हे काढून घेऊया. आता याला एकदा आपण टॉस करून घेणार आहोत, तेही मी तुम्हाला दाखवते. आता आपलं हे चिकन 65 फ्राय करून झालेलं आहे. या स्टेजला पण तुम्ही खाऊ शकता, पण आता Restarunt style करायचंच आहे म्हटलं तर मग एखादी स्टेप जास्त झालेली काय हरकत आहे. तर मी इथं ज्या तेलात तळून घेतले एका पॅनमध्ये त्यातले 2 चमचे तेल मी इथं ॲड केलेले आहे. आणि आता आपण काय करायचं, चॉप केलेलं हे आलं, लसूण चॉप केलं आहे आणि 1-2 हिरव्या मिरच्या त्याही फक्त उभ्या चिरून घेतलेत. आता याला थोडंसं काय करूया, परतून घ्यायचं.
थोडासा कच्चेपणा घालवायचा आणि थोडं लसूण कुरकुरीत झाला की आपण यात ॲड करणार आहोत थोडेसे तीळ. रेस्टॉरंटमध्ये तीळ मस्त चिकन 65 आहे, छान दिसतं, टेम्पटिंग लुक येतं, मुलांना पण ते बघून खावंसं वाटतं, त्यामुळं आपण हे तीळ ॲड करूया. लसूण आलं छान परतून झालेलं आहे. एक चमचाभर आपण तीळ ॲड करू, थोडंसं परतूया, याचा पण कच्चेपणा घालू. आता घालूया आपलं हे चिकनचे पीस आणि एकदा फक्त थोडं खालीवर करून घ्यायचं, जेणेकरून या सगळ्याला थोडेसे तीळ लसूण लागलं पाहिजे. मस्त टेम्पटिंग लुक येते. तयार आहे घरच्या घरी चिकन 65, एकदम मस्त Restarunt style. घरीच मसाला आपण केलेला आहे, त्यामुळे नक्की करून बघा, मुलांना पण खाऊ घाला, तुम्ही खा आणि एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. म्हणजे दिसायलाही सुंदर आहे, चवीलाही तितकंच अप्रतिम आहे. चिकन 65.